अगं मग तू मंगळसूत्र दिलं त्या बाईला?
मी दिलं नाही.
मग?
म- मला म्हणे तू डोळे झाक, तुझ्याकडे पैसे आपोआप येतील, तू या मंगळसूत्राचेच तुझ्याकडे पैसे होतील म्हणे.
हा. हा.
मी मी डोळे झाकले मग नंतर.
तुला पैशाची काय गरज होती तेव्हा डोळे झाकायला?
मला नव्हती.
मग?
त्या बाईला ती म्हणे तुला बघ मी जास्त पैसे करून देतो म्हणे, तू डोळे झाकून बघ म्हणे फक्त. मग मी डोळे झाकले बरं का, आणि मी डोळे झाकल्याच्या नंतर आहे ना माझं मंगळसूत्रच गळ्यातलं गायब झालं.
हा.
आणि मंगळसूत्र गायब झाल्याच्या नंतर आणि ती बाई पण गायब झाली तिथून.
काय गं, डोकं दुखतंय काय? हा, मग ऐकू काय झालं? डोकं दुखतंय का म्हणतोय मी तुला? डोक्याला कोण हात लावला होता? हा, काय झालं मग?
तुम्हाला एक सांगायचंय मला.
काय झालं? हा,
मला लय टेन्शन आलंय.
कसलं कसलं टेन्शन आलं तुला? <clears throat> कसलं टेन्शन आलंय?
तुम्हाला राग नाही ना येणार?
थांब दोन मिनिटं, छोटे छोटे झाले. कसलं टेन्शन आलंय? हा, सांग ना.
भीती वाटते मला.
कसली भीती वाटते ते तर सांग मला. हा,
मला हे तुम्हाला लय अगोदर सांगायचं होतं.
माझं बरोबर म्हणजे झालं काय ते नीट बोल. हे चाललं, हे सांगायचं, ते सांगायचं, एवढी कारण करून नको सांगू.
मला हे चार पाच दिवस अगोदरच सांगायचं होतं तुम्हाला.
काय झालंय पण? तू जरा येडी विडी आहेस का करू तू? एक तर इथं मला एकदा लोड आहे, कधी गाणं आउट होईल आपलं. काय झालं?
मला लय टेन्शन आलंय.
कसलं कसलं टेन्शन आलं?
फोन नका ना घेऊ.
कसलं टेन्शन आलं?
तुम्ही उठा ना, माझं ऐका तर पहिलं.
अगं कसलं टेन्शन?
तुम्हाला एवढं कळतंय का तुमच्या बायकोला टेन्शन आहे तर बसावं तिच्या जवळ जरा.
मी कानाने ऐकतो. अ,
झोपत्या कायला?
बोल.
जा बाबा, तुम्हाला टेन्शन द्यायचंय ना द्या मला टेन्शन. एकतर मी एवढं लोड मध्ये तुम्हाला काय सांगू, जे नको होतं तेच झालं माझ्या बरोबर.
मी काय टेन्शन दिलं तुला? काय नको होतं?
काय झालं? काय झालं सांग. अ, काय झालं ते तर सांग तर.
पिट्ट्या, मम्मीला नाही सांगणार.
मला काय वाटतं तू पहिलं सांग तर, मी सांगायचं का नाही ते सांगाल. तू मला सांग पहिलं काय झालं.
तुम्ही खरंच काय नाही बोलणार मम्मीला, सांगा मला.
काय झालं मला ते सांग, मी तुला ते बोलतोय. मला डोकं नको तक तक करू.
तुम्ही नुसतं टेन्शन सारखं तुमचं सांगू राहिले, माझं एवढं मी लोड मध्ये त्याचं काही नाही तुम्हाला. चिडू नका जा.
मग मी काय सांगितलं तुला?
सारखं तर स्वतःच रडगाणं सांगत असते, असं तसं असं तसं.
अरे मी
आज माझं सांगू राहिले तर लोड येऊ राहिला नुसता, म्हणत्यावर लोड येऊ राहिला नाही कर.
तू सांग सांग तर लवकर सांग, मला हेच म्हणायचं.
जा, नाही सांगायचं मला काय. प्रेमाने विचारते एखादं काय झालं बाई, काय झालं.
काय झालं सांग. काय झालं सांग ना आता, काय झालं? थंड झालं सांग लवकर.
हा असं केलं का झालं सगळं, हिसके दिले का सगळं सम.
आता चिडचिड व्हायला लागली, चिडचिड व्हायला लागली, चिडचिड.
चिडचिड काय चिडचिड, मी मला त्रास होतोय ना पण.
हम्म. मग सांग काय झालं, काय झालं सांग. सांग काय झालं.
झोपून घ्या तुम्ही, झोपून घ्या.
अगं झोपायला मला डोकं दुखतं बाय.
पिट्ट्या, तुम्हाला एक सांगू का? ऐका ना.
सांगते किती दिवस
सांगत होते, आता सांगणारच होते, शप्प सांगणार होते.
सांग मग लवकर.
लय मोठी माझ्याकडून चुकी झाली. हो काय झालं माहितीये का, आम्ही आणि भूमी आहे ना, आम्ही दुकानात गेलो होतो इथं कॉलनीच्या कोपऱ्यावर.
कुठं? मग काय झालं?
मग तिथं आहे ना, बो म्हणजे कसं झालं माहितीये का, मी चालले होते तर भूमी अचानकच उभा राहिली. भूमी पाठीमागच राहिली होती ना, म्हणजे भूमी आहे ना, भूमीला मी पुढं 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 चालत गेलो आणि चालत गेल्याच्या नंतर आहे ना पुढं पुढं अचानक मग तिथे एक बाई बसली होती आणि भूमी पाठीमागून येतच नव्हती. भूमीला आवाज देत, म्हणजे मी माझं माझंच बोलत चाललो होतो पुढं पुढं, आणि अचानक भूमी मागं उभा राहिली आणि भूमीला आवाज देते तर भूमी काय ऐकतच नव्हती. आणि मग साईडला तिथं बाई बसली होती बरं का. मग तिला विचारलं, मग तिथं कॉलनीच्या कोपऱ्यावर दुकान दुकानाच्या थोडं पाठीमागं.
कुठं? हा बरं, काय झालं त्या बाईचं? हम्म.
मग त्या बाईला विचारलं मी, का हो काकू तुम्ही इथं बसलाय?
हं.
तर आहे ना ती म्हणे बाई मला लय अडचण आहे, तुझ्याकडे थोडे पैसे आहे का?
हा.
मी म्हणलं माझ्याकडे पैसे बिशे काही नाही. आणि मी गेलो होतो, फक्त माझ्याकडे किती रुपये होतं, वीस रुपये होते.
हम्म.
भूमीला कुरकुरे घेणार होतं मला, म्हणजे आम्ही कुरकुरेच घ्यायला गेलो होतो वीस रुपयाचे.
हा.
मग वीसच रुपये होते. तिला म्हटलं वीसच रुपये आहे माझ्याकडे, देऊ का तुम्हाला? तर ती म्हणे नाही बाई मला लय सारे पैसे लागते. तर मी म्हणलं लय सारे पैसे माझ्याकडे तर नाहीये, मी तुम्हाला कसं काय देणार इथून लय सारे पैसे?
हम्म.
तर ती म्हणे प्लीज बाळा, म्हणजे प्लीज नाही म्हणे, दे ग दे दे प्लीज दे ग दे ग, गरीबाला मदत कर ग. अहो काकू म्हणलं कसं काय मी म्हणजे तुम्हाला जेवायला देऊ का? तर ती म्हणे मला जेवायला बिवायला काय नको, मी आता जेवले, पण मला नाही लय साऱ्या पैशाची मदत करतो.
हम्म. हा. मग
मी म्हणलं लय सारे पैसे कुठून आणू तुमच्यासाठी?
बर. हा.
तर ती म्हणे का तुझ्याकडे आता पैसे नाही ना? मी म्हणलं नाही. तू एक माझ्यासाठी एक काम करू शकते का?
मग काय झालं? हा.
मी म्हणलं काय करू मी? तुझ्याकडे पैसे आहे अशी म्हणली ती.
हा.
म्हणलं अहो काकू नाही माझ्याकडे पैसे. ती म्हणे आहे तुझ्याकडे पैसे, तुझ्याजवळ आता आहे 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 पैसे.
हा.
मी म्हणलं अहो नाही, नाहीत माझ्याकडे पैसे. तर ती म्हणे तुझ्या गळ्यात मंगळसूत्र आहे. ती म्हणे आता तुझ्याकडं मंगळसूत्र आहे.
हा.
म्हणलं मी असं पकडलं होतं.
हा.
म्हणलं मंगळसूत्राचं काय?
हा.
म्हणे तू ते मला दे, मी त्याच्यातून पैसे लय सारे पैसे येते मला. अहो म्हणलं मी नाही देऊ शकत आहे, माझ्या लग्नाचं मंगळसूत्र आहे, मी कसं काय देऊ तुम्हाला मंगळसूत्र माझं?
अगं मग तू मंगळसूत्र दिलं त्या बाईला?
मी दिलं नाही.
मग?
म मला म्हणे तू डोळे झाक, तुझ्याकडे पैसे आपोआप येतील, तू या मंगळसूत्राचेच तुझ्याकडे पैसे होतील म्हणे.
हा. हा.
मी मी डोळे झाकले मग नंतर.
तुला पैशाची काय गरज होती तेव्हा डोळे झाकायला?
मला नव्हती त्या बाईला.
मग?
ती म्हणे तुला बघ मी जास्त पैसे करून देतो म्हणे, तू डोळे झाकून बघ म्हणे फक्त. मग मी डोळे झाकले बरं का.
हा.
आणि मी डोळे झाकल्याच्या नंतर आहे ना माझं मंगळसूत्रच गळ्यातलं गायब झालं. आणि मंगळसूत्र गायब झाल्याच्या नंतर आणि ती बाई पण गायब झाली तिथून. मग मी मी त्या बाईला लय समजव नाही नाही त्या बाईला मी लय समजवलं, अहो माझ्या मम्मी आहेत, माझ्या मम्मी लय ओरडतील.
तू झोपेल होती का ती बाई?
आणि त्या भूमीला आवाज देत होते मी, तिच्याकडून माझा आवाज पण जात नव्हता.
अगं
आणि ती पण माझ्याकडं, ती एकच एकच ठिकाणी उभा राहिली होती भूमी, हालतच नव्हती. एवढं मी म्हंटल भूमी भूमी भूमी. आणि नंतर ती बाई गायब झाली ना अचानक, जे माझ्याकडे होतं ना ते सगळं वीस रुपये पण नाही राहिले माझ्याकडं कुरकुरे घ्यायला. मग नंतर भूमी आली पळत पळत, काय हो काय होत आई, काय झालं?
अगं तू मंगळसूत्र दिलं मग येडीस काय जरा, तुला अक्कल ये? हा.
अक्कल आहे का तुला ऋते?
मी मम्मी ती बाय मी काहीच नव्हतं करणार पिट्ट्या,
आता मग मी आता उद्या परवा उद्या परवाच्या दिवशी लग्नाला जायचंय, मग काय करायचं? हा, काय करायचं
म्हणून मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही काहीतरी करशाल म्हणून.
बाबू?
चार पाच दिवसांनी का होईना काहीतरी करशाल म्हणून.
अगं माझ्याकडे सध्या पैसे नाही बाई, पैसे पैशाचं नावच नाही, काहीच नाही नाव. येडीस का करू तू जरा? हा, आता काय करायचं?
मला लय लोड आलाय.
नरड दाबून टाकील डायरेक्ट आता. तुला सम माणसं ओळखता येते नाही का? हा,
तिथं ती आजी बसली होती, म्हातारी आजी.
तुला माहिती आहे लग्नाच्या दिवशी केलं तर आपण तेवढंच मंगळसूत्र आहे आपलं, तेवढंच होतं.
सॉरी
हा,
सॉरी.
सॉरी काय काय बोलणार आहे बोलून तर. कोण बाई ती? कुठं होतं ते?
मी तिला लय सापडली नाही, सापडली ती मला
कुठं होतं सांग मला, सांग सांग. सीसीटीव्ही चेक करायला मला.
कॉलनीच्या कोपऱ्यावर.
कॉलनीच्या कोपऱ्यावर आता नेमकी कोणत्या कॉलनीच्या कोपऱ्यावर काय माहिती.
आपण दूध आणायला जातो त्या कोपऱ्यावर, त्या साईडला.
थांब, तिथं आहे सीसीटीव्ही, तिथं सीसीटीव्ही आहे. थांब, फिक्स तुला माहिती
हा तर कॉलनीच्या कोपऱ्यावर मा या साईडला दूध आणतो त्या साईडला.
इकडं का इकडं? कम्प्लीट ऍड्रेस सांग मला.
हा तर तिथंच
हे बघ, दूध आणतो तिथं कुठं?
दूध आणायला जातो ना आपण. बघा आपला अशी सरळ कॉलनी हा, आणि या टोकावरती बाय बसली होती.
हम्म.
आता बांधकाम चालू आहे तिथं खाली
बांधकाम चालू आहे तिथं.
खाली, पण माणसं नव्हती त्यावेळेस तिथं, ती कोणीच माणसं नव्हती.
सीसीटीव्ही तर आहे तिथं, सीसीटीव्ही आहे तिथं, मला माहिती सीसीटीव्ही आहे तिथं.
काय माहित मला नाही.
आपल्या कॉलनीतलं शेवटचं घर बोलती,
हा
सीसीटीव्ही आहे तिथं.
पण तिथं अख्खं रिकाम रिकाम आहे, तिथं सीसीटीव्ही फुटेज पोहोचूच शकत नाही, मला माहिती आहे ना.
आहे, मला माहिती सीसीटीव्ही सगळीकडे त्यांचा.
अहो ते घर पुढंच राहिलं डॉक्टरांचं.
अगं सीसीटीव्ही तिकडे सीसीटीव्ही आहे बाई, मला माहिती आहे,
मला नाही माहित.
मला माहिती सीसीटीव्ही आहे तिथं. हा,
ओ थांबा ना, ओ ऐका ना.
थांब यार,
अहो ऐका तरी माझं, मी तुम्हाला सांगते ॲक्युरेट ॲड्रेस आता.
काय ॲड्रेस सांगती? सांगितलंय तू, मी जाऊन येतो. फोन जाऊ दे मला.
ऐकतच नाही बाबा तुम्ही.
येडीस का आता? आता तेच ते डॉक्टर आता घरी असतील तर मला भेटतील फुटेज. येडपट कोणती बाई येते तरी कळल.
अहो तुम्हाला मी सांगते, तुम्ही तिला बघितले पहिला अगोदर पण.
मी कुठं बघितलं?
भरपूर वेळेस बघितले तुम्ही तिला.
काही येडत काढून राहिली. मी कसं काय बघल? कोण होती? आता कशी दिसते ते तुला कसं काय विचारू?
मी तुम्हाला सांगू शकते, तुम्ही तिला लय वेळेस बघितले, कालच भेटले तिला तुम्ही.
कालच भेटले? कानपट्टा आणू का? कोणत्या बाईला भेटलो मी?
भेटले म्हणजे तसं नाही भेटले, अहो म्हणजे बोलले तिच्यासोबत तुम्ही.
काय पण बोल राहिली. थांब, मी जाऊन येतो बाई. नाही, मी जाऊन येतो. मला काही गेल्याशिवाय करमत नसते आता. येडीस काय तू?
परत मम्मी विचारते ना, आता आल्या, आता कुठं चालला करून, मग आता काय सांगणार आहे परत?
जाऊ दे, काही सांगत नाही. चाललो कुठं गोळी बिळी आणायला मेडिकलमध्ये. मला येऊ दे जाऊ. काय टाइमपास आहे राव.
कोण टाइमपास करू राहिलं, तुमचं तुमचं जाणं. मला तर किती टेन्शन आलंय.
आलो मी. चावी कुठं ठेवली आता?
किती गणगण करू राहिले.
मग गणगण होणारच तुला. काय
ओ
काय अगं येडी का ग तू ऋते? जरा येडीस का? मी आता चाललोय तर नीट जाऊ दे. हा हा नीट जाऊ दे.
माझी कदरच नाही तुम्हाला. ओ
आवाज नको देऊ सारखं सारखं. आलो मी,
ओ ऐका ना, इकडे या ना, इकडे या ना, लास्टच सांगते मी तुम्हाला.
मी आलो.
आ, या म्हटलं बरं का, परत नाही विचार सांगणार काय.
काय
इकडे या. ओ इकडे या ना.
येडी काय दिलं ना? कला नको करू आता.
नुसती चिडचिड करू राहिले माझ्या भोवती.
येडी काय मला चिडचिड नको, मी चाललोय, मला गप जाऊ दे.
मी प्रँक करत होते.
आता एवढा मारल ना तू येडीच कर ना. मंगळसूत्र म्हणजे तुला माहिती काय असते?
सॉरी.
माहिती तुला काय असते?
माहितीये मला काय असतं.
काय असते मंगळसूत्र? हा काय असते?
सॉरी ना, सॉरी ना बेबी, बेबी सॉरी.
मग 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 बेबी बी डायरेक्ट भरल बुक्का बिक्का.
पिट्ट्या पिट्ट्या पिट्ट्या
मग हा येडीच बाजार आहे का? काही प्रँक करत नाही हे ते पळ.
पिट्ट्या, सॉरी ना पिट्ट्या,
हसू नको, इकडे खाना करतीस काय? बरोबर
सॉरी ना पिट्ट्या,
मी टिंगल्या करायची सवय लागली, काही टिंगल्या करायची येडीस काय? आता जर मी मम्मीला सांगायला बसलो असतो मग
सॉरी ना पिट्ट्या,
एक एक रुप ऋते सोडतीस का तू? सरक सोड सोड, लय लय आटके नको करू, चल सोड. गप्प बसती करू ते. मग एवढी शानी मला माहिती. जर मग डॉक्टर पशी गेलो असतो, त्यांना जर म्हटलं असतो असं असं फुटेज पाहिजे, टायमिंग विचारलं नाही तुला मी. मी परत टायमिंग विचारायला आलो असतो परत. शहाणी
सॉरी ना बेटा,
सोड आता.
I love you.
I love you. याचा उद्योग कर, प्रँक करते म्हणे, काही प्रँक करायचा डोक्याच्या बाहेरचा विषय. प्रँक पॅन्ट परत घालावं लागेल मला आता. बुक्का भरू का तुझ्या? येडीस का?
सॉरी ना.
प्रँक अन पुंक आता करते का पण?
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. सॉरी.
करते, सबस्क्राईबच करणार आहे. आणि लवकर पोस्ट आउट पोस्टर आउट होणार आहे आपलं सॉंगचं आज.
आणि आपलं टीजर आउट, टीजर लवकरच आउट होणार आहे, तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. आणि लवकरच आपलं न्यू सॉन्ग येते, त्याला भरभरून प्रेम द्या. बाय.